modi सरकार हे हिताचं नाही, हे जनतेचं मत असल्याचं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये बदल करावा लागेल असंही sharad pawar म्हणाले. सगळ्यांच्या साथीने बदल करून दाखवणारच असा निर्धार आता शरद पवारांनी केलाय.
modi सरकार हे आपल्या हिताचा कारभार करणारं सरकार आहे असं आता लोकांना पटत नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये बदल करावा लागेल. तुमची जर एकजूट जर असेल तर मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या सगळ्यांच्या पाठींब्यानं आपण सत्तेत बदल करू, आपलं सरकार आणू आणि तुमचे जे दुःख आहेत, तुमचे प्रश्न आहेत ते कसे सुटत नाहीत हे मी बघून घेईन.